काका, एकदा बोला ना.
आपल्या जुचंद्र गावातील परिसरात, नायगाव परिसरात महानगरपालिकेने आरक्षित केलेल्या जागेत मोठं असं डम्पिंग ग्राउंड होत आहे. हे डम्पिंग ग्राउंडला या डम्पिंग ग्राउंडचा जाहीर निषेध करण्यासाठी जुचंद्र ग्रामस्थाकडून सह्यांची मोहीम आयोजित केलेली आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी या डम्पिंग ग्राउंडला विरोध करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने जुचंद्र नाक्यावर सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत येऊन आपला निषेध दर्शवायचा आहे. सर्व ग्रामस्थांना सूचना, सर्व ग्रामस्थांनी, महिलांनी, तरुणांनी या डम्पिंग ग्राउंडच्या निषेधमध्ये सामील व्हा. धन्यवाद.
जय महाराष्ट्र काका.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
राम.
हा, एक मिनिट, आलो आलो काका, आलो. निषेध, निषेध, निषेध. डम्पिंग ग्राउंडला जाहीर निषेध. आई चंडिका मातेची पावनभूमी ही स्वच्छ निरोगी ठेवणार. स्वच्छ, सुंदर, स्वच्छ, निरोगी जुचंद्र नायगाव पूर्व पूर्वेला घाणीचं आणि दुर्गंधीचं शहर होऊ देणार नाही. या जागेवर डम्पिंग ग्राउंड व S T P plant plot survey number दोनशे एकावन्न ते दोनशे छाप्पन, एकशे सदुसष्ट, दोनशे नऊ व तीनशे पंचवीस. सर्व नागरिकांनी स्वाक्षरी करून आपला जाहीर निषेध नोंदवावा. रविवार दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत. ठिकाण जुचंद्र नाका रिक्षा स्टँड जवळ. पाहू शकता. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. जय महाराष्ट्र.